मोहोपाडा मासळी बाजारानजीकचे अतिक्रमण हटवण्याची मागणी. मासळी बाजारातील टाकाऊ घाण तसेच हातगाड्या, चिकन दुकाने उघड्यावर मच्छी विक्रेत्यांचे अतिक्रमण वाढल्याने प्रवाशांसह नागरिकांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. मासळी बाजार मोहोपाडा गावच्या प्रवेशद्वारासमोरच असल्याने रोजच चिकन मासळीच्या घाणीचे डम्पिंग ग्राउंड होत असल्याने आरोग्याच्या तक्रारीत वाढ झाल्याचे चित्र निर्माण झाले आहे. बस थांब्यासमोर मच्छी विक्रेते बसत असल्याने प्रवाशांना रस्त्यावर ST बसची ताटकळत वाट पाहत राहिल्याने अपघातांना आमंत्रण मिळत आहे. शिवाय बस थांब्याच्या दोन्ही बाजूस चिकन दुकान असल्याने प्रवाशी वर्गातही नाराजीचा सूर आहे. यासाठी स्थानिक सदस्यांसह ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन ग्रामपंचायत वासांबे मोहोपाडा, गटविकास अधिकारी खालापूर, आरोग्य खाते, रसायनी पोलीस स्टेशन यांना लेखी अर्ज करून सदर समस्या सोडवण्याची मागणी केली आहे. Rakesh Kharade, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.